भावांनो, मी ह्या जंगलात आलो खरा, पण ह्या जंगलातले प्राणी मला पाहून माणूस समजून माझी वाट लावतील. भावांनो, काहीतरी हालचाल झाली इथे. शब्दशः श्वास रोखून बसलोय मी आता. भावांनो, मी खाली बसलो होतो श्वास रोखून. अरे देवा, हा माझ्या मागे लागलाय. भावांनो, खूप थकलोय. आजची रात्र इथंच थांबावं लागेल. तो भयानक प्राणी माझा खात्मा केला असता. भावांनो, हे या जंगलात राहणारे माणसं आहेत. मी यांना दिसलो तर
माझं काही खरं नाही. गुड मॉर्निंग भावांनो, कसे आहात सगळे? माझं चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नाही आहे तर आत्ता करा, असे भयानक व्लॉग पाहायला.
भावांनो, ही आहे जंगलातली म्हैस. माझी नवीन मैत्रीण आहे, खूप छान आहे. आजपासून ही माझ्यासोबत राहणार. चल ग माझी सगुणा.
भावांनो, सगुणा खूपच खतरनाक आहे. घोड्यांपेक्षा जास्त वेगाने पळते ही.